जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आजचा व्हिडिओ आपला या मशीनवर आहे. तर ही मशीन मी काही दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी घेतली होती आणि याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला होता. आणि आता तोच व्हिडिओ बघून, तो ब्लॉग बघून आपल्या एक सबस्क्रायझर ताईने, सटाण्याच्या सबस्क्रायझर ताईने ही मशीन घेतलेली आहे त्या दुकानावर जाऊन. आता त्यांनी ती मशीन आणली, पण त्यांना काहीतरी फंक्शनचा प्रॉब्लेम येतो, जे कमेंट्समध्ये त्यांनी सांगितलं आहे, तर ते ते मी इथे सांगण्याचा प्रयत्न व्हिडिओमधनं केलेला आहे आणि माझ्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे. आणि ही मशीन तुमची कुठल्याही कंपनीची असली पण तिचे फंक्शन सारखेच असतात, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तुमची जॅक, जुकी किंवा नोवेल कुठल्याही कंपनीची असेल तर ते तुम्ही त्यांचे फंक्शन सारखेच आहे, पण त्याचा वापर कसा करायचा आहे त्याची पद्धत मी तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर मैत्रिणींबरोबर माझे व्हिडिओ पण शेअर करा. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले बघा, ही थ्री पीसची वायर असते, आपल्या मशीनची वायर आहे ही. तर हे बोर्ड छान पाहिजे आपलं, तर हे चांगल्या क्वालिटीचं बोर्ड पाहिजे. आता इथे पिन लावल्यानंतर मी हे बटन चालू केलं. तर बटन चालू केल्यानंतर बघा, ही माझी इथे मशीन आहे. तर मशीनचं हे बट बटन आहे, हे तुम्ही ऑफच ठेवायचं आहे. हे ऑफ केल्यानंतरच वरचं मशीनचं बटन तुम्हाला ऑफ करायचं आहे. लाईट पण गेली तरी हे इथलं जे बटन आहे ते तुम्हाला बंद चालू करायचं आहे. प्रत्येक मशीनला वेगवेगळ्या ठिकाणी दिलेलं असतं, तरी ह्या मशीनला इथं दिलेलं आहे. ठीक आहे. तर ही आपली आहे मशीन. आता ह्या मशीनचं जे सांगत आहे ना, ही कुठल्याही कंपनीची तुमची अशी मशीन असेल, सफेद मशीन असेल, इलेक्ट्रिक हाय कॅम्प्युटराईज मशीन असेल, तर मी ही पद्धत जी सांगत आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर ही कुठल्याही मशीनसाठी तुम्हाला कामाची आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर आता आपण पहिली सुरुवात करू इथून. तुम्ही हे दोन या पद्धतीने लावलेले बघितलेले असतील. तर हा इथे आपल्याला हे दोन दोऱ्यांचं दिलेलं असतं. तर हा एक दोरा आपला शिलाईसाठी चालू आहे, डायरेक्टली टाका टाकण्यासाठी. तर ही बघा, ही पद्धत आहे ना, याच पद्धतीने तुम्हाला इथे दोरा ह्या पद्धतीनेच टाकायचा आहे या मशीनचा. त्यानंतर इथून तिथून घेतल्यानंतर याच्यात या पद्धतीने टाकल्यानंतर तो दोरा परत इथे येऊन या पद्धतीने आपल्या याच्यात येतो. ठीक आहे. त्याच्यानंतर या इथून तुम्हाला सरळ टाकून तो मग तुमच्या सुईमध्ये जाऊ द्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आता माझी सुई खालीच आहे, कारण ती किती बी स्पीडने चालवली तरी ती सुई खालीच राहणार आहे. बघू शकता, वा स्पीडने चालवली तरी ती मशीन खाली, सुई मशीनमध्येच राहणार आहे, कारण मी तसे प्लग सेव्ह केलेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा दुसरा दोरा आहे तो आपला इथे बॉबिन भरण्यासाठी. आता हा बॉबिनचा इकडून टाकल्यानंतर या चक्रीत टाकल्यानंतर ती सुई अशी सॉरी दोरा या पद्धतीने येऊन ते आपली जे मशीन चालू केली म्हणजे एका साईडला आपला कापड पण शिवला जातो, म्हणजे ब्लाऊज पण शिवलं जा जातं, शिलाई काम होतं आणि दुसऱ्या बाजूला बॉबिन भरली जातात. तर तुम्ही बघू शकता माझी ही बॉबिन इथे भरली जात आहे, म्हणजे दोन्ही काम काम आपले होतात. आता बॉबिन भरल्यानंतर ही जी खटकी ती आपोआप अशी होते आणि म्हणजे तुम्हाला वेगळा वेगळा वेळ ह्या बॉबिन भरण्यासाठी इथे तुम्हाला द्यायची गरज नाही आहे. एक साथ दोन काम आपली इथे बॉबिन भरण्याचे होते. त्याच्यानंतर बघा ह्या मशीनमध्ये हा डिस्प्ले खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला हा डिस्प्ले मत समजणं खूप महत्त्वाचं आहे, याच्यावरच सगळी ही मशीन चालत असते. तर बघा इथे जी सुई आहे माझी खाली केलेली आहे, त्याच्यामुळेच माझी मशीन किती बी चालली तरी माझी जी मशीनची सुई आहे ती खालीच राहणार आहे. ठीक आहे, आणि इथे त्याचा वेगळं दिले. तुम्हाला जर वरती ठेवायची असेल तर तुम्ही हे दाबल्यानंतर, हे बटन दाबल्यानंतर ती मशीनची सुई वरती येणार आहे. जसे की बघू शकता तुम्ही, आली वरती. पण मला ही मशीनची सुई खालीच हवी आहे, त्याच्यामुळे मी ते खालीच करून घेते. आता बघा चालवली, खाली थांबली. ठीक आहे, त्याच्यानंतर हे खाली हे बटन दिलेलं आहे. मी तुम्हाला याच्यात खूप महत्त्वाचं फंक्शन सांगते. आता हे इथं हे दिसत आहे ना, तर तुम्ही आता मशीन जर स्टार्ट केली ना, ती मशीन तुमची पहिले ह्या पद्धतीने चालू होऊन मग ती स्पीड पकडते. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस जो हा तुमचा पेर आहे ना, तर खाली सगळे कापडचे आहे त्याच्याकडे इग्नोर करा तुम्ही, कारण माझं काम चालू आहे. आता हे संध्याकाळीच आवरलं जाईल. तर इथे आपण या पद्धतीने प्रेस केल्यानंतर ते या पद्धतीने चालतं. जर तुम्ही जोरात प्रेस केलं तर मशीन या पद्धतीने चालेल, अगदी फास्ट. म्हणजे जे हे बटन तुम्ही या पद्धतीने सेट करून ठेवा. ठीक आहे, म्हणजे तुम्ही काही वेळेस बारीक काम असतं तर तुम्ही थोडं प्रेस आपल्या पॅन्डलला केलं, अगदी अगदी नकळत पॅन्डलला प्ल प्रेस केलं तर मशीन तुमची अशी पण चालते. तर हा खूप महत्त्वाचा फंक्शन आहे, तो तुम्ही सेव्ह करून घ्या. प्रत्येक मशीनमध्ये आहे असेच निशाण असते. त्याच्यानंतर हे जे पी आहे याचं बघा झिरो टू आहे, पी झिरो टू. तर मला हे पी झिरो टूच ठेवायचं, हे बेचाळपर्यंत जातं, पण आपण ब्लाऊज शिवतो त्याच्यासाठी आपल्याला हे पी झिरो टूच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपला स्पीड वा वाढवायचा. आता हे स्पीड याच्यात आपण करणार आहोत. तर इथं माझं स्पीड टूच आहे, तर ते मला इथे यसवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट माझं झालेलं आहे. आता आपण स्पीड वाढवण्याचा जो स्पीड आहे चार हजारपर्यंत आहे आणि माझा इथे सिलेक्ट जो स्पीड आहे सदोतीसशेचा आहे. आता बघा तुम्ही ज्यावेळेस स्पीड वाढवला का तो वाढत नाही, तो वाढवल्यानंतर तुम्हाला इथे यस दाबायचं आहे, म्हणजे सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, मी ज्यावेळेस इथे मशीन चालवली, सुरुवात केली चालवायला, तर मी हजारपासून सुरुवात केली होती. तर मग हा पकडता पकडता स्पीड पकडत चालते. तर आता इथे माझे अडोतीसशे झालेली आहे. ठीक आहे, मग तुम्ही इथे स्पीड वाढवल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे किंवा कमी केल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा हे आपलं रेग्युलेटर आहे. तर हे आपल्या दुसऱ्या ज्या पहिल्या मशीन आहेत त्याचा जी आपण टीप घेतो तीन किंवा साडेतीनपर्यंत राहायची. तर इथं बघा माझी जी आहे अडीचपेक्षाही कमी याच्यात आपली माझी इथे शिलाईन असते ती घेतलेली आहे आणि खूप छान शिलाईन पडते, खूप फिनिशिंग मस्त येतं. बारीक शिलाईन असली तर खूप छानपैकी होतं, कारण स्पीड भरपूर असल्यामुळे तुम्ही ते अडीचपर्यंत ठेवू शकता. ठीक आहे. याच्यावर वेल्वेटच्या कापड पण कुठल्याच कापडला प्रॉब्लेम येत नसतो. आता ज्या ताईंचा जो प्रॉब्लेम होता तो हे होता, तर हे कापड घेतलेलं आहे मी इथे. तर तुम्ही मला जे सांगत होतात गीता गीतांजली ताई, ते जे विचारत होतात, तर बघा हे हे वरती कसं काय होतं ना, तर हे तुम्हाला खालचं मी प्लग खाली दाखवू शकते. हे मशीन चालू असताना तुम्हाला हे हँडल करायचं असतं पायाने, म्हणजे हे गुडघ्याने तुम्हाला असं दाबल्या दाबायचं असतं वरती घे, आणि त्यावेळेस हे आपलं जी बॉबिन आहे ते वरती होते. व्यवस्थित दाखवा हां, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही मशीन चालू केली, मशीन चालू केल्यानंतर तुम्हाला मागे पुढे शिलाई करायची असेल तर तुम्हाला हे इथे हे दाबायचे. हे मी इथं दाबलंय, ते बघा सम ही तुमची टॉप शिलाई चालते. म्हणजे तुम्हाला एका बोटाने ते दाबायचे. इकडे हे असं ठेव असं ठेव म्हणजे असं समजेल. दिसतंय हे, हे दिसतंय. हां, तर बघा मी तुम्हाला नवीन दाखवते. आपण ही पट्टी घेतली, मशीन चालू आहे तिच्या स्पीडमध्ये, पण तिला तुम्हाला दाब शिलाई टाकायची, त्यावेळेस ती तुम्हाला अशी करायची. आणि तुम्हाला इथे जर हा पेर उचलायचा आहे तर तुम्हाला गुडघ्याने ते खाली जे हँडल आहे त्याला प्रेस करायचं आहे. ते तुम्ही थोडं केलं तर थोडंच उचललं जाईल, जास्त केलं थोडं केलं तर ते थोडंच उचललं जाईल, जास्त दाबल्यावरती ते या स्पीड एवढ्या अंतरवरती जो हा पेर असतो तो उचलला जातो. ठीक आहे.
स्पीड कंट्रोल दाखवलं का?
तर हे असं चालेल. आता तुमची सुई इथे खालीच ठेवलेली आहे, पण तिला तुम्हाला वरती करायची, त्यावेळेस तुम्ही इकडे घे, त्यावेळेस तुम्ही इथे जे बटन आहे ते दा वरती करायचं. हे जे सुईंचं दाखवले तर सुई वरती होते, हे दाबलं तर सुई खाली होते. तर एकदम सिम्पलशी आहे, तर बघू शकता तुम्ही. दुसरं अजून कापड घेते तुम्हाला लक्षात येण्यासाठी.
तो लाईट दाखवून लाईट दाखव मग सुईचा लाईट.
हम्म इथे आपला जो लाईट आहे तो लाईट आहे चालू, तो दिसतोय. लाईट करण्याचं चालू करण्याचं सिम्पलचं बटन आहे, जे इथे आहे ते बटन, ते तुम्ही चालू ऑफ चालू करू शकता, चालू बंद. आता बघा परत हे दिसतंय ना इथे, आता मी मशीन चालवते आणि हे जे आहे माझा बोट दिसतोय ना, हे तुम्हाला दाबायचं आहे. हे मशीन मागे पुढे होते म्हणजे तुमची टॉप टिच दाबटीप ही टाकली जाते. आणि इथं खड्यांचं ब्लाऊज असलं किंवा गुढी पडत असेल तर याचं तर तुम्हाला हा जो आहे ना खाली गुडघ्याने ते प्रेस करत चालायचे. जेवढं तुम्ही प्रेस करणार तर ते, ते तुमचा पेर उचलला जाईल. म्हणजे इथे आपण जे आपल्या मशीन आहेत त्यांना इथे खालीवरती करायचं होतं तर इथे आपल्याला याला हात लावण्याचं गरजच नाही. फक्त आपण आपल्या ब्लाऊज शिवतोय, जे कापड शिवतोय त्याच्यावर कंट्रोल ठेवायचं आहे. बाकी सगळे आपण मशीन चालवता चालवता इथे वापर करू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही किती पण जाडीचं घ्या, आपण ज्यावेळेस कापड चालू करतो त्यावेळेस इथे आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी हँडल करायच्या आहेत. तर याच्यासाठी तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करावं लागेल, दुसरं काही नाही. मशीन चालू ठेवायचं आहे आणि मला हे करून घ्यायचं आहे. तर याच्यावर तुम्हाला याच्यावर आणि मशीन चालवताना आणि तीन गोष्टी एक सोबत करायच्या आहेत. आणि हे हँडल याला तुम्हाला गुडघ्यानी प्रेस करायची. याला थोडी तुम्हाला प्रॅक्टिसची खूप गरज असते, कारण मला पण स्वतःला खूप अडचण आली, पण मग आता माझी स्पीड वाढलेला आहे, त्याच्यामुळे मला आता सगळं कंट्रोलही होत आहे. फक्त वीस ते पंचवीस मिनटात मी इथे हे अस्तरचं ब्लाऊज शिवून माझं तयार होत आहे. तर तुमचा जो प्रश्न होता तो अगदी आहे. आणि बघा ह्याच मशीनला नाही, तुमच्याकडे सिम्पल मशीन असेल त्याला पण ही पद्धत असते. मी तुम्हाला दाखवते माझ्या सिम्पल मशीन. तर ही बघा, ही माझी जुनी मशीन आहे, तर त्यालासुद्धा इथे खाली आपण हे दिलेलं आहे. आता आमचं थोडं सैल झालेलं आहे, पण त्यालासुद्धा हे इथं दिलेलं असतं, म्हणजे हे दिलेलं आहे जे आमचं सैल झालेलं आहे. ज्यावेळेस आपण इथे गुडघ्याने प्रेस केल्यानंतर, हे गुडघ्याने प्रेस केल्यानंतर ते आपला हा जो पेर आहे तो वरती जातो. आणि त्याच्यानंतर टॉप टिच दाबशिलाईसाठी पण तुम्ही मशीन चालवता चालवता ह्याला खालीवरती केलं तर तिथे आपल्या आप आपोआप दाबशिलाई जाते. म्हणजे फुल शटलची जर तुमच्याकडे अशी मशीन असेल त्याला पण ही पद्धत आहे. जे हे टूल आहे ना, हे या मशीनला पण आहे फुल शटलच्या, तर त्याच्यामुळे पण याचं पण तसंच आहे. खाली गुडघ्याने आणि या हे दो हे आणि मशीन हे तिघी गोष्टी तुम्हाला सोबत प्रॅक्टिस करायला थोडा वेळ द्यावा लागतो. तर या फंक्शन आहे, पण याच्यापेक्षा जे आपली जी स्पीड या मशीनचं जे काम आहे ते खूप छान होतं. आणि ज्यांनी ही मशीन घेतली असेल त्यांना ह्या मशीनचा अनुभव म्हणजे किती काम कमी होतं, वेगळा वेळ प्रत्येक गोष्टीला द्यायला इथे ह्या मशीनचा तसं नसतो. तर तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला माहिती दिली दिली आहे ती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ यायला कारण कारण असं झालेलं आहे, मी ही मशीन घेतली तसं माझं काम वाढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या इकडे पण ब्लाउजांची वळणी भरली आणि पाठीमागे त्या साईडला मागच्या घरामध्ये पण वळणी आहे, जे अंधार आहे असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही आहे. आणि त्याच्यानंतर हा टेबल आहे, इथे हे सगळं काम आहे टेबलच्या खाली, हे सगळं काम आलेलं आहे वरती, तिकडे खुर्चीवरती. हे असं पूर्ण माझं इथे म्हणजे काम खूप वाढल्यामुळे मग मला इथे मशी यूट्यूबला वेळ दिला जात नाही आहे. आणि यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचं म्हणजे ते व्हिडिओवर व्हिडिओसाठी विषय निवडा, त्याच्यानंतर तो एडिट व्हिडिओ बनवा, तो एडिट करा, त्याच्यात व्हॉईस रेकॉर्डिंग करा आणि मग तो अपलोड करा. भरपूर असतं त्याच्यात, खूप वेळ जातो, त्यात माझे भरपूर ब्लाऊज शिवले जातात आणि समोरच्याची कमेंट्स येत नाही माझ्याकडे, काही वि कोणी मला विचारत नाही तोपर्यंत मी आता व्हिडिओ बनवायचे बंद केलेले. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकतात, मी त्याच्यावरच व्हिडिओ आता बनवणार आहे. बऱ्याच जणींची मला कटिंगबद्दलची व्हिडिओ आहे, त्यात करून खास करून बाही कटिंगचा आहे. मी आता बऱ्याच कमेंट्स कमेंट्स वाचल्या वाचल्या तर खूप कमेंट्स आहेत, काहींच्या बाही कटिंगच्या आहेत, काहींच्या कटोरीच्या आहेत, काहींच्या प्रिन्सेस कटच्या आहेत, काहींच्या फोर टक्सच्या आहेत. सगळ्या सगळ्या कमेंटचं उत्तर मी आता एक एक व्हिडिओ बनवून देणार आहे, कारण थोडं कामाचा लोड पण माझा कमी झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक <laughs> आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. या व्हिडिओला पण तुमचं प्रेम दाखवा आणि पुढच्या येणाऱ्या व्हिडिओंना पण तुमचं प्रेम दाखवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.